छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन हे शासन चालवतात, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे. कारण की जिथं माझी आई बहीण सुरक्षित नाही, जिथे एखादी लहान मूल सुरक्षित नाही, अशा या ठिकाणी शासन करण्याचा ह्यांना काहीच अधिकार नाही. म्हणून या जे युतीचं शासन आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं MOHOL तहसील व पोलीस स्टेशनला निषेध व्यक्त करण्यात आला या शासनाचा. कारण हे शासन खोटं आश्वासनं दाखवून या ठिकाणी बहिणीच्या अब अब्रूला ज्या ठिकाणी हात घातला जातो, हे शासन या ठिकाणी शासन करू शकत नाही, कारण घेतल्या माझ्या आया बहिणी सुरक्षित नाही. म्हणून या शासनाचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मोहोळमध्ये त्यांचा निषेध मुक मुक पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. कारण या महाराष्ट्रातून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र ज्या ज्या ठिकाणी चौरंगा करण्यात येतो, एखाद्या महिलेच्या अब्रूला हात घातला तर महाराजांनी ज्या ठिकाणी चौरंगा केला त्याच्या नावाखाली हे चालवणारं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन हे शासन चालवतात, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे. कारण की जिथं माझी आई बहीण सुरक्षित नाही, जिथे एखादी लहान मूल सुरक्षित नाही, अशा या ठिकाणी शासन करण्याचा ह्यांना काहीच अधिकार नाही. म्हणून या जे युतीचं शासन आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
आणि ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये गेली दोन वर्षापूर्वी खोके सरकारची निर्मिती झाली आणि त्याचाच भाग म्हणून मुंबईपासून ते अगदी ग्रामीण भागापर्यंत कुठल्याही प्रकारची कायदा सुव्यवस्था अबाधित न ठेवता चुकीच्या मार्गानं सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि म्हणूनच या चुकीच्या मार्गाला प्रोत्साहन दिल्यामुळं या समाजामध्ये विकृत प्रवृत्ती बळावलेल्या आहेत आणि या विकृत प्रवृत्तीचा नाश झाला पाहिजे. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आज निषेध आंदोलन करण्यात आलं आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी आम्ही MOHOL तहसीलदारांना निवेदन देऊन काळ्या फिती बांधून या ठिकाणी धरणे धरले.
या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज MOHOL तालुक्याच्या वतीने MOHOL शहरामध्ये अशाच पद्धतीनं एक आंदोलन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. प्रथमतः सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याच्या आणि MOHOL तालुक्यातील सर्व महिलांच्या वतीनं या सरकारचा मी जाहीर निषेध करते.
किंवा कोल्हापूर, नाशिक यासारख्या ठिकाणी झालेल्या ज्या घटना आहेत त्या घटनेचा निषेध करून आम्ही तहसीलदारांना तसंच पोलीस स्टेशनला आमचं निवेदन दिलं आणि याचा निषेध व्यक्त केला. मला असं वाटतं की आत्ताचे जे सरकार आहे त्यांनी लाडकी बहीण योजना जी केलेली आहे त्या लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण अशी योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये करण्यात यावी. महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देश पातळीवर सध्या महिला या असुरक्षित आहेत. कोलकातामध्ये डॉक्टरवर याच पद्धतीनं हे झालं. जर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सुरक्षित नसतील, शाळांमध्ये मुली सुरक्षित नसतील तर आज महिलांनी बाहेर पडायचं की नाही हा प्रश्न उभा राहतो. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर मुलींवर असे अत्याचार होत असतील तर आपण बघत राहायचं का? जर अशी वेळ आली तर आम्ही महाविकास आघाडीच्या महिला निश्चितच रस्त्यावर उतरू आणि अशा दोषींना शासन कसं घडवून आणता येईल हे बघू. मला शासनाला हे सांगायचंय की अशा दोषींना पाठीशी न घालता त्यांना तत्काळ फाशीसारखी कठोर शिक्षा द्यावी आणि असं झालं तर निश्चितच पुढच्या घटना टळतील असं सांगून त्यांचा.